उपनगर पोलीस ठाण्याच्या वतीनं थोर समाजसेविका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 194व्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. स्त्री शिक्षणाचे मुहूर्तमेढ रोवणाऱ्या सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमामध्ये विविध सामाजिक क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा, त्याचबरोबर पोलीस ठाण्यातील महिला कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, माजी नगरसेविका संगीता गायकवाड आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर चेतनाथ सेवक, राधिका फाउंडेशनच्या संस्थापिका रुपाली वालसाडे, पूनम बर्वे, लतिका सानप, गायत्री लचके, शीला देशपांडे आणि सुरेश चव्हाण यांचा समावेश होता. सावित्रीबाईंच्या कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आणि त्यांच्या शिकवणींना अनुसरून समाजसेवेसाठी प्रेरणा घेतली. महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि समाजसेवेच्या महत्त्वावर भर देणारा हा उपक्रम महिलांसाठी प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमाला महिला कर्मचारी, सामाजिक कार्यकर्त्या उपस्थित राहून सावित्रीबाईंच्या विचारांना अभिवादन केलं.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि ह्या जयंतीच्या निमित्ताने उपनगर पोलीस स्टेशनमध्ये आज सर्व नाशिक रोडच्या महिलांना बोलवून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी करण्यात आली. आणि मला असं वाटतं की पहिल्यांदाच असं झालं की इथे जयंती अशी साजरी झालेली आहे. आणि सपकाळे साहेबांचे मी आभार मानते की त्यांनी इथे महिलांना बोलवलं, त्यांचा सत्कार केला. कारण पोलीस स्टेशनमध्ये जर महिला आल्या तर त्यांचीही भीती कमी होईल आणि पोलिसांप्रती त्यांचा आदरही वाढेल आणि काही समस्या असतील तर त्याही मोकळेपणाने सांगू शकतील. तर मला असं वाटतं की एक आदर्श त्यांनी आज केला आणि नाशिक रोड उपनगर पोलीस स्टेशनला त्यांनी ही क्रांतीज्योती सावित्रीबाईंची जयंती साजरी केली त्याबद्दल आणि सर्व महिलांना इथे बोलावून त्यांचा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानते.
Vedh Newsसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.